नमस्कार, मी संजय गुरव. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे अस्सल मराठमोळी मॅग्गी न्यूडल्स, ज्याला आम्ही विदर्भवासी वऱ्हाडवासी म्हणतोय सरगुंडे. ज्वारीच्या धांड्याचा जो शेवटचा सर असतो, शेवटच्या टोकावरची जी काडी असते त्याला आमच्याकडे सर म्हणतात आणि त्यावरती गव्हाच्या पिठातला ओलं करून त्याची गुंडाळी करत असतात. ही बघा, अशी ही गुंडाळी करणं सुरू आहे. खूपच रुचकर असा हा पदार्थ, पारंपरिक पदार्थ. आणि आमच्याकडे माझ्या सासूबाई सरस्वती शालिग्राम बडगे ह्या पाहुण्या म्हणून आल्या असता त्यांनी हा एक जुना पारंपरिक पदार्थ बनवला. आठवड्याभरासाठी पाहुण्या म्हणून आल्या आणि त्यांच्याकडून गप्प बसवत नाही. ही म्हातारी लोकं काही ना काही करत राहावं अशी त्यांची एक प्रवृत्ती असते. त्यांच्याकडून स्वस्थ बसवत नाही आणि म्हणूनच यांच्याकडनं बरंच काही शिकण्यासारखं असते. हे असे गव्हाच्या पिठाचे सरगुंडे आमच्याकडे पूर्वी दरवर्षी बनवायचे उन्हाळा लागला की, आणि मग वर्षभर हे सरगुंडे आम्ही सकाळच्या अल्पोपहारामध्ये नाश्त्यामध्ये खायचो लहान असताना. पाहुणे आले की पाहुण्यांना आंब्याच्या रसासोबत आंब्याचा रस आणि त्यासोबत हे सरगुंडे. ह्या आहे सरस्वती शालिग्राम बडगे, गाव आष्टी शहीद, जिल्हा वर्धा. हे आमच्याकडे खामगाव, जिल्हा बुलढाणा इथं पाहुण्या आल्या होत्या. हे आहे सरगुंडे बनलेले. आपली पारंपरिक मॅगी ज्याला आपण म्हणू, आणि एक वेगळीच चव याला असते. तुम्ही जर न्यूडल खात असाल तर एक वेळ हा पदार्थ घरी बनवून बघा. जाडसर गव्हाचं पीठ दळून घ्यायचं, जास्त जाडही दळायचं नाही, आणि त्यात काहीही न घालता ते भिजवून ठेवा पंधरा वीस मिनिट. आणि त्यानंतर या काड्यांवरती अशा चोपड्या ज्वारीच्या ह्या काड्या आहेत ज्याला सर म्हणतात, त्यावरती ह्या बारीक गुंडाळा करा आणि त्याला वाळू द्या. वाळल्यानंतर ही रेसिपी आपल्याला करायची आहे. ही गोड दुधासोबत, खीर असेल, बासुंदी असेल त्यासोबत, किंवा फोडणीचं वरण असेल, तडका दिलेलं तुरीचं वरण, तुरीच्या डाळीचं वरण, त्यासोबतसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. किंवा मॅगी मसाल्याच्या तडक्यामध्ये सुद्धा याला बनवून तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांना तर खूपच आवडेल असा हा पदार्थ आहे. एक वेळ नक्कीच करून पहा आणि विषय आवडल्यास ही व्हिडिओ लिंक जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्यास मदत करा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहेत सरगुंडे तयार झालेले, हे वाळवून तयार झालेले आहेत. तास दोन तासातच वाळून जातात. बघा, स्प्रिंगसारखी स्प्रिंग तयार होतात आणि हे पाणी उकडल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहेत. यामध्ये मीठ वगैरे काहीच घालायचं नाही. पाणी उकडत ठेवायचं गॅसवरती, चुलीवरती, आणि पाण्याला उकळी आली की मग यामध्ये हे तुम्हाला टाकायचे आहेत. आणि एक दहा ते पंधरा मिनिट उकळून झाले, हे बघा कसे न्यूडल्ससारखे तुम्हाला हे स्प्रिंग दिसतात. सुंदर असं एक व्यंजन, रुचकर. नंतर चाळणीमध्ये गाळून घ्या. गाळून झालेले आहेत
आपके लिए एक फेस्टिवल
आणि गाळून झाल्यानंतर तुम्हाला
डालो और दस हजार रुपए आपके बैंक।
हे खायचे आहेत. आता हे तुम्हाला तडक्यात करून खायचे आहेत की फोडणीच्या वरणासोबत खायचे आहेत की गोड दुधासोबत खायचे आहेत, हे आपल्याला ठरवायचं आहे. आता आम्ही तडका तयार केलेला आहे, कारण की याला आम्ही अस्सल मराठमोळी मॅग्गी म्हटलं ना, न्यूडल्स म्हटलं ना, तर मग आता याचा हा तडका चालू केला. जिरा मोहरीचा तडका, त्यामध्ये टमाटर, गाजर, हिरवी मिरची, मटर, थोडीशी हिंगाची पूड, हळद, मीठ चवीसारखं आपल्या चवीनुसार प्रमाण ठेवायचं आहे. रंग येण्यासाठी लाल मिरची पावडर घातलेली आहे, धनिया पावडर आणि सर्वात शेवटी मॅगीसारखी चव येण्यासाठी, न्यूडल्ससारखी चव येण्यासाठी याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला घातला आणि मंद आचेवर हा तडका तयार केलेला आहे.
अगदी मंद आचेवर चवीनुसार मीठ. एक वेळ नक्की करून बघा. आणि मग त्यामध्ये हे उकडून झालेले सरगुंडे टाकायचे आहेत. सगळं हे मंद आचेवर करायचं आहे. कढई खूप तापवायची नाही. जिरा मोहरीचा तडका एक वेळ कंप्लीट झाला की मग आच मंद करून द्यायची. बाकीचे सर्व पदार्थ मंद आचेवर, थंड आचेवर करायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे अस्सल मराठमोळी न्यूडल्स तयार झालेली आहे. मग वरून टमाटर सांबार घालायचा आहे. कढीपत्ता तडक्यामध्ये टाकायला विसरू नका, छान चव असते कढीपत्त्याची, ज्याला हिंदीमध्ये मिठा नीमसुद्धा म्हणतात.
अशा प्रकारे आज आमच्याकडे हा अस्सल मराठमोळा पदार्थ, ज्याला आपण महाराष्ट्रीयन किंवा मराठमोळी मॅग्गी म्हणू आपण, ज्याला आमच्या महाराष्ट्रातील एक प्रांत ज्याला वऱ्हाड म्हणतात, विदर्भ, या वऱ्हाडामध्ये सरगुंडे म्हटलेलं आहे याला.
आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि असे पर्यावरणपूरक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हे सरगुंडे शेवड्यांसारखेच बनतात, परंतु ज्वारीचे जे धांडे असतात त्याचा शेवटचा जो सर असतो त्या सरावर गुंडाळून बनतो. आपणही आपल्या घरी बनवून पहा आणि जे बाजारात येणारे पदार्थ आहेत त्यापासून थोडं लांब राहा आणि हे आपले घरगुती पदार्थ बनवा आणि आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवा. एवढं बोलतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खूप छान, चवदार, चविष्ट आणि इम्युनिटी पॉवर वाढवणारा हा पदार्थ आहे. मला आशा आहे आपण नक्कीच हा पदार्थ बनवाल. पदार्थ आवडला, त्यासोबतच आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोहोचवण्यासाठी मदत करा, शेअर करा, लाईक करा आणि असे पर्यावरणपूरक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढं बोलतो, धन्यवाद.